यावेळेस काय म्हणतात मराठी में बोलतो, यावेळेस आम्ही महायुतीच्या
काय झालं?
अरे तुम्ही जावा ना तिथे.
सरकारला भरभक्कम पाठिंबा आणि यश
जात नाही ना तिथं.
तिथे कॅमेरा कुठे लागला तिथे
महाराष्ट्रातल्या जनतेने
मग
जावा ना सर.
दिल्यानंतर सगळ्यांचं या अर्थसंकल्पाकडे लक्ष होतं आणि आम्ही अर्थसंकल्प देत असताना हा संतुलित आर्थिक शिस्त लावण्याचा अर्थसंकल्प हा आम्ही दिलेला आहे.
तिथं बसत नाही ना एवढे.
7,00,020 कोटी रुपयाचा अर्थसंकल्प माझ्या माहितीप्रमाणे उत्तर प्रदेशचा पॉप्युलेशनचा विचार करता त्यांचा अर्थसंकल्प काहीतरी 8 लाखाच्या पुढे असतो, परंतु एकंदरीत पॉप्युलेशनचा विचार करता सगळ्यात मोठा अर्थसंकल्प हा महाराष्ट्राचा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आम्ही मागच्या वेळेस जो अर्थसंकल्प दिलेला होता त्यावेळेस आमच्यावर टीका झाली. आम्ही ज्या काही चांगल्या लाडक्या बहिणीच्या करता योजना दिल्या त्या योजनांना पुढे चालवता येणार नाही, हे राज्याला कर्जबाजारी करणार, हे राज्याची आर्थिक शिस्त मोडणार, हे भांडवली गुंतवणूक करू शकणार नाही आणि राज्य अतिशय आर्थिक विवंचनेमध्ये जाणार, असं कुठलंही घडलेलं नाही. उलट यावेळेसचा अर्थसंकल्प देत असताना आम्ही रस्ते असेल, त्याच्यामध्ये मेट्रो असेल, रेल्वे असेल, विमानतळ असतील, बंदरं असतील, या सगळ्या गोष्टीला आम्ही महत्त्व दिलं. आणि तुम्ही बघितलं तर सर्व घटकाला सामावून घेऊन आम्ही हा अर्थसंकल्प देण्याचा प्रयत्न केला आहे. असा कुठलाही विभाग नाही की त्या विभागाला आम्ही कुठेतरी निधीची कमतरता त्या ठिकाणी केलेली आहे. या पद्धतीनं आम्ही काम करतोय. ज्या प्रकारे सुरुवातीला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या करता सिंचनाला फार महत्त्व दिलेलं आहे. जे पाणी ज्या भागात जाऊ शकत नव्हतं ते पाणी त्या भागामध्ये मोठ्या मोठ्या योजना करून त्या बाबतीमध्ये नेण्याचा आमचा निर्णय झालेला आहे, तो आम्ही जाहीर केलेला आहे. नदीजोड कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे. पश्चिमेकडे पडणारं पाणी पूर्वेकडे वळून ज्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे अशा भागामध्ये ते पाणी देण्याचं नियोजन आम्ही या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सध्या जग, देश आणि विविध राज्य हे AIचा वापर करायला लागले. त्याला म्हणतात कृत्रिम बुद्धिमत्ता. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जे काही चाललेलं आहे त्यालाही आम्ही महत्त्व देऊन कृषी क्षेत्रामध्ये AIचा वापर कसा करता येईल अशा प्रकारची योजना आम्ही 2 वर्षाच्या करता 500 कोटी रुपयाची त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर इंडस्ट्री करता देखील AIचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे. महत्वाची जी केंद्र आहेत, आपण मुंबईच्या आसपास 7 नवीन केंद्र निर्माण करण्याचं ठरवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये रोजगार पण वाढला पाहिजे आणि त्याचबरोबर उद्योग धंद्यांनी गुंतवणूक पण केली पाहिजे. जसं मध्ये डावसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी साधारण 16 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्याकडं आणण्याचं काम केलं, त्याला ज्या काही मूलभूत गरजा लागतात त्या देण्याचा प्रयत्न देखील या अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेला आहे. सर्वसामान्य माणसांना घरं हा मोठा कार्यक्रम आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे. ग्रामीण भागामध्ये आम्ही 20 लाख घरं आणि शहरी भागातल्या लोकांच्या करता 5 लाख घरं अशी 25 लाख घरं आणि त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागाच्या करता 23,100 कोटी रुपयाची तरतूद ही ह्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आम्हाला साधारण उद्याच्या आणि हा अर्थसंकल्प सादर करत असताना मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथराव उपमुख्यमंत्रीजी, मी आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळांनी ठरवलेलं होतं की उद्याची 5 वर्ष आमच्या हातामध्ये आहे आणि त्याच्यामुळं जो काही रोडमॅप तयार करायचा आहे तो 5 वर्षाच्या करता करायचा आहे आणि अतिशय स्थिरता ह्या सरकारला आहे, म्हणजे स्टॅबिलिटी ज्याला म्हणतात ती अतिशय 238 आमदार हे काही कमी आमदार नाहीत, फक्त समोर 50 आमदार आहेत, ठीक आहे, ते त्यांचं काम करतील. परंतु हे सगळ्या गोष्टी करत असताना कुठेही आम्ही कुठल्या योजनांना कात्री लावली नाही. आम्ही सगळ्या पूर्वीच्या योजना चालू ठेवत अधिकचा विकास कामाला, इन्फ्रास्ट्रक्चरला निधी देण्याचं काम हे केलेलं आहे. हे या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला सगळ्यांना जाणवेल. उद्योग असेल, पायाभूत सुविधा असेल, कृषी आणि संलग्न क्षेत्र असेल आणि सामाजिक आणि इतर क्षेत्र, मग पर्यटन असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, त्या सगळ्या कामामध्ये आपण मदत केलेली आहे. मला तुम्हाला दुसरं एक या निमित्तानं सांगायचं आहे की एकंदरीतच अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर करत असतात त्यावेळेस केंद्र सरकारने काही शिस्त लावलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण तुमचं स्थूल उत्पन्न किती आहे? आपलं स्थूल उत्पन्न 49,39,355 कोटी रुपये. एकूण कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या 25% पेक्षा आतमध्ये असायला पाहिजे. आपण ते कर्ज 18.87% ठेवलेलं आहे, म्हणजे ते 20%च्या देखील आत आहे. आज देशामध्ये फक्त 2च राज्य 20%च्या आत त्यांच्या स्थूल उत्पन्नाच्या कर्जाच्या बाबतीमध्ये आहेत, ते म्हणजे गुजरात आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्र. आपण एकंदरीत 2025-26 मध्ये 1,35,783 कोटी रुपये इतकं कर्ज उभारणीचं अपेक्षित आहे. ती रक्कम स्थूल उत्पन्नाच्या 3%च्या आतमध्ये असली पाहिजे. तुम्ही पण ऐकलं असेल, विरोधक म्हणत होते आता हे 3%च्या पुढे गेले. आम्ही 2.75% ठेवलेली आहे. म्हणजे 7,20,000 7,20,000 रुपयाचा अर्थसंकल्प सादर करत असताना जे काही केंद्र सरकारने ठरवून दिलेले वित्तीय निर्देशांक आहे त्या कुठल्याही निर्देशांकाला आम्ही त्याच्या बाहेर गेलेलो नाही. त्या वार्षिक कर्ज उभारणीच्या बाबतीमध्ये असेल किंवा स्थूल उत्पन्न कर्जाच्या पेक्षा जास्त तुमचं 25%च्या आतमध्ये राहिलं पाहिजे, हेही आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा प्रकारचा आमचा हा अर्थसंकल्प आम्ही सादर केलेला आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे, ज्यांना अर्थकारण माहिती आहे, ज्यांना अर्थकारण माहिती आहे ते सगळे जण या अर्थसंकल्पाचं कौतुकच करतील. उगीचच फापट पसारा शिस्तीला पटेल, जमेल, झेपेल अशा जनतेला दिलेला आहे. त्याच्यात आरोग्य असेल, शिक्षण असेल, क्रीडा असेल, त्याच्यामध्ये कुठं सांगायची, त्यावेळेसच्या अर्थसंकल्पामध्ये एक वैशिष्ट्य आहे की 7 लाख सामाजिक न्याय विभागाचा निधी हा 42% गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढवला. आम्ही आमच्या आदिवासी विकास विभागाचा निधी हा 40% गेल्या वर्षीच्या पेक्षा वाढवला. म्हणजे हा समाजातला जो घटक आहे त्याही घटकाला कुठेही आम्ही कमी निधी देण्याचं काम केलेलं नाही. मग अल्पसंख्याक घटक असे सादर करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कृषी क्षेत्रात गेल्या वर्षी निराशाजनक कामगिरी होती. आपला विकास दर 3.3% होता. मात्र यंदा 24-25च्या कृषी क्षेत्राचा विकास दर हा महाराष्ट्राचा 8.7 टक्केपर्यंत सुधारलेला आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही शेती उत्पादनात देखील मूल्यवर्धन, सिंचन सुविधा, विजेची गरज भागवण्याच्या करता सौर ऊर्जा, आम्ही तर उद्याच्या 5 वर्षाच्या करता सौर ऊर्जाचं असं नियोजन केलेलं आहे की मग मागाशी मी घराचं सांगितलं, ग्रामीण भागातल्या 20 लाख घरांना आम्ही सौर ऊर्जा पॅनलवर बसवणार आहे आणि त्याच्यातून त्यांना लागणारी जी वीज आहे, त्यांची जी महिन्याची गरज आहे ती सगळी आम्ही सौर ऊर्जातनं भागवणार आहे, त्या पॅनलमधनं भागवणार आहे. म्हणजे त्या 20 लाख लोकांना कुठंही विजेचं बिल द्यावं लागणार नाही.
आई आणि ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही ॲडिशनलचे 50,000 रुपये कुणाला, या घटकाला त्या घराच्या बद्दल त्यांचं शौचालय, त्यांचं बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्याच्याकरता सौर ऊर्जेच्या प्रकल्पासहित त्याच्यामध्ये ॲडिशनलचे दिलेले आहेत. अशा पद्धतीनं आम्ही हा सर्वसमावेशक हा अर्थसंकल्प, महाराष्ट्र थांबणार नाही, विकास लांबणार नाही, अशा प्रकारचा अर्थसंकल्प. आणि केंद्र सरकारमधले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो काही निर्णय घेतलेला होता विकासाचा, त्या विकासाला अनुसरूनच त्यांनी देशाचा विकासाचा हे मांडलेलं होतं, धोरण मांडलेलं होतं. आम्ही राज्याच्या विकासाचं धोरण मांडून त्या धर्तीवर हा अर्थसंकल्प मांडण्याचं काम केलेलं.
दादा दादा तुम्ही 11 11 अर्थसंकल्प मांडले.
दादा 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 दादा, असा प्रश्न होता की विधानसभा निवडणुकीपूर्वी
आपल्यावर वर्षागणिक कर्जाचा बोजा वाढतोय, पण कर्जाची परतफेड करण्यासाठी राज्याच्या पातळीवर आपण काय उपाययोजना जी करतोय ती किती सकारात्मक होती तुमच्या नजरेतून असं तुम्हाला वाटतं?
यामध्ये मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आपली कर्जाची मर्यादा वाढत असली तरी ती मर्यादा आपल्याला जे काही वित्तीय निर्देशांक ठरवून दिलेले आहेत त्याच्या बाहेर आपण कुठं गेलेलो नाही. आज आपलं त्या ठिकाणी कर्ज 25-26 मध्ये मी आजच तुम्हाला सांगतोय 9,32,242 कोटी इतकं कर्ज अपेक्षित आहे. ती कर्जामध्ये वाढ 19% होणार आहे. परंतु राज्याचं स्थूल उत्पन्न हे मागं 42 लाख कोटी होतं, ते 49 लाख कोटी झाल्यामुळं ते कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नामध्ये 18.87च आहे, म्हणजे ते 25%च्या आतमध्ये आहे, 20%च्याही आतमध्ये आहे. आणि एकंदरीतच आपलं ह्याचं कर्ज उभारणीचं जे 3%च्या आत असलं पाहिजे ते आपलं 2.75.
दादा दादा, असा एक प्रश्न होता, विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही 2100 रुपये देऊ लाडक्या बहिणीला जर आम्ही सत्तेत आलो तर, असं आश्वासन दिलं
दादा, हिंदी में. हिंदी में. दादा, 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 माझा प्रश्न, दादा, दादा.
हो, मग आम्ही सत्तेत आलोय ना, आम्ही देण्याच्या संदर्भात नाही म्हणलेलोच नाही,
होतं. नाही, पण सत्तेत आल्यानंतर लगेच देऊ असं म्हटलं होतं तुम्ही ठिकाणी.
ते लगेच देऊ म्हणलेलं नव्हतं. माझं
तुमच्या जाहीरनाम्यात आहे उल्लेख.
एक उदाहरण दाखवा, दाखवा जाहीरनामा मला.
लाडक्या बहिणी बोलतात 1500 रुपये देऊन आमची फसवणूक केलेली आहे लाडक्या बहिणी.
एकच मिनिट, मला वाद घालू नका, मला जाहीरनामा दाखवा. आम्ही सांगितलेलं होतं पुढं सरकार आमचं आल्यानंतर आम्ही याच्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करू. आत्ता आमचं सरकार आलेलं आहे, पहिल्यांदा आम्हाला आर्थिक शिस्त लावायची होती, ती आर्थिक शिस्त लावण्याचं काम आणि वित्तीय निर्देशांक जे ठरवून दिलेले त्याच्यामध्ये यत्किंचितही बाजूला न जाण्याचं काम आम्ही केलेलं आहे. ज्या योजना आम्ही दिलेल्या होत्या वीज माफीची आणि आमच्या लाडक्या बहिणीची, त्या योजनांना पण भरीव अशा प्रकारची तरतूद आम्ही अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आता विरोधक तर आधी म्हणत होते हे सत्तेवर आल्यानंतर पुन्हा या योजना बंद करतील. तुम्हाला आठवत आहे मागं सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी वीज माफीचा निर्णय घेतला आणि नंतर जे मुख्यमंत्री झाले महाविकास आघाडीमध्ये त्यांनी ती योजना बंद केली. त्यांनी सांगितलं की सरकार निवडून येण्याच्या करता हा जाहीरनामा, सॉरी जाहीरनामा नाही, नाही नाही नाही, चुनाव इलेक्शनच्या मध्ये जो काही त्यांनी जाहीरनामा सादर केलेला होता त्याच्यातलं ते एक हे होतं. उलट आम्ही त्या सगळ्या योजना ठेवून पायाभूत सुविधाला मी किती पैसे, तुम्ही ऐकत होता का नव्हता, प्रत्येक गोष्टीला, आणि त्याच्यात महापुरुषांची पण स्मारकाच्या बद्दल फार महत्वाचा निर्णय आम्ही या अर्थसंकल्पामध्ये घेतला.
दादा, तुम्ही देवेंद्र फडणवीस दोघंही आर्थिक शिस्तीबद्दल बोलताय. आर्थिक बेशिस्त नावाचा जो काही प्रकार या सगळ्या याच्यात दिसतोय तुम्हाला, तो नेमका कुठे दिसला? वाटेल त्याला वाटेल तसा निधी देणं ही आर्थिक बेशिस्त.
नाही नाही नाही, एक मिनिट. या संदर्भामध्ये विकास कामांना निधी देण्याचं काम आम्ही त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. 25 वर्ष डोळ्यासमोर ठेवून, आता आम्ही उद्याची 5 वर्षच डोळ्यासमोर ठेवून त्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. केंद्र सरकारचा राज्यांना मिळणारा मोठ्या प्रमाणावरचा निधी हा विविध योजनांचा आपण राज्यामध्ये आणण्याचं काम करतोय. आम्ही त्याच्यामध्ये 1.25 लाख कोटी रुपये केंद्र सरकारने 50 वर्षाच्या परत 50 वर्षानंतर परतफेड करायची बिनव्याजी आहे, त्याला आम्ही साधारण 12,000 कोटी रुपयाची तरतूद ही अर्थसंकल्पात केलेली आहे. की आमचे केंद्र सरकार राज्य सरकार एका विचाराचं असल्यामुळं मोदी साहेबांच्या मागे लागून त्यांच्याकडे व्यवस्थितपणे आपण जे केंद्र सरकारला कार्यक्रम लागतो तो देऊन तेवढा निधी आपण आणण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या 2 वर्षामध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचं काम आपण बिनव्याजी 50 वर्षाच्या परतफेडीने, 50 वर्षानंतर ती परतफेड येणार आहे, त्या पद्धतीनं आपण तो आणलेला. अशा प्रकारे वेगवेगळ्या योजना केंद्राच्या पण ह्या आपण आपल्यामध्ये घेऊन आपल्या राज्याच्या योजनेचा सपोर्ट त्याला देऊन आपण हा 7 लाख 20 कोटीचा.
दादा, दादा ने अपना वादा पूरा नहीं किया.
दादा, दादा, लाडकी, दादा, दादा, दादा.
लाडली बहनाओं को जो 2100 रुपए देने वाले थे, वो नहीं दिए गए.
सर, शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीची अपेक्षा होती, ठरली.
एक मिनट, किसने बताया?
ये विपक्ष सवाल पूछ रहा है.
हाँ सुनो, मेरा एक भी स्टेटमेंट निकालो, एक भी स्टेटमेंट कि मैंने ये वादा किया था, एक भी स्टेटमेंट मुझे दिखा दो. मैंने असेंबली इलेक्शन में अलग अलग जगह जाके बहुत सारे पब्लिक रैलियां ली थी. मैंने वहाँ मेरे कैंडिडेट के प्रचार के लिए मैं खुद गया था, लेकिन कभी भी मैंने ये नहीं कहा. लेकिन महायुति सरकार ने हमारे, सॉरी, महायुति वालों ने जो जाहिरनामा दिया था उसमें ये था, ये सही है. उसके बारे में हम सोचकर आगे जा रहे हैं. हमने कभी डिनाई नहीं किया है. हमारी पोजीशन फाइनेंशियली सुधारने के बाद हम वो भी करेंगे.
दादा, लाडकी बहीण, दादा, दादा, लाडकी बहीण योजनेत 36,000 कोटींची आता तरतूद केली आहे.
शेतकऱ्यांना पीक कर्ज माफीची अपेक्षा होती.
गेल्या वेळेस 46,000 कोटी होते, तर ही 10,000 कोटी कमी केले की?
आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, मागच्या वेळेस मी जुलैमध्ये अर्थसंकल्प सादर केला होता पावसाळी अधिवेशनामध्ये, त्याच्यात ते जाहीर केलेलं होतं. आता माझ्याकडं पावसाळी अधिवेशनाला पुरवणी मागण्या देता येतात, मला डिसेंबरला पुरवणी मागण्या देता येतात. त्याच्यामुळं जसे जसे पैसे लागतील तसे तसे त्या ठिकाणी पुढच्या पुरवणी मागण्यामध्ये मला जिथं कमी पडेल असं वाटेल त्यावेळेस मी अशी जी आम्ही त्याबद्दलचे प्रस्ताव, त्याचे डिमांड्स ज्याला आपण म्हणतो ते ठेवू आणि त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्याच्यापासून कुठं बाजूला जाणार.
सर, शेतकऱ्यांना पीक कर्जमाफीची अपेक्षा होती या अर्थसंकल्पामध्ये, पण ती आशा
आईपीएल को टैक्स माफी जो है वो सरकार ने किया है, उसको
आम्ही पहिल्यांदा एक हे सगळं मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय, संतुलित अर्थसंकल्प, शिस्त लावणारा अर्थसंकल्प हा आम्ही त्या ठिकाणी सादर केलेला आहे. शेतकऱ्यांच्या करता AI टेक्नॉलॉजीचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रावधान आम्ही त्याच्यामध्ये केलेलं आहे. खताचा खर्च कसा कमी होईल, पाण्याची बचत कशी होईल, उत्पादकता त्यांची कशी वाढेल, या सगळ्या गोष्टीचा विचार आम्ही त्या AI मध्ये केलेला आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. त्या प्रकारे आमचं काम चाललेलं. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, या सगळ्या गोष्टी करत असताना साधारण राज्य प्रगतीपथावर पुढे नेत असताना कुठल्याही भांडवली खर्चावर आम्हाला काटकसर करायची नव्हती. ह्या भांडवली खर्चच राज्याचं स्थूल उत्पन्न वाढवण्याचं काम करतं, राज्याचा GDP वाढवण्याचं काम करतं, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर GST त्या ठिकाणी गोळा करण्याचं काम करतं. आज देखील देशामध्ये नंबर 1चं राज्य GST वसूल करणारं किंवा GST जमा करणारं हे देशातलं आपलं महाराष्ट्र राज्य आहे.
दादा, जो महिलाएं आस लगा के बैठी थी 2100 रुपए मिलेंगे इलेक्शन के बाद, उनको कब तक ये अमाउंट अकाउंट में आएगा?
शेतकऱ्यांना कर्ज
साल भर लगेगा।
जब तक हमारी पोजीशन ठीक होगी, ऐसा हमें भरोसा लगेगा, तब हम शुरू करेंगे.
शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा.
उसके लिए टाइमलाइन नहीं है, उसके लिए हमारा काम चालू है, हम काम करते रहेंगे. हमें जब ऐसा लगेगा कि अभी हम कर सकते हैं तो कैबिनेट पे हम प्रस्ताव लाएंगे और करेंगे.
दादा, शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती, मात्र यावेळेस निर्णय झाला.
रोजगार आणि महागाईच्या मुद्द्यावर आपण काहीच बोललेले नाही.
एक मिनिट, आम्ही 0% व्याजाने पीक कर्ज देतो शेतकऱ्यांना. पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या मार्फत, सॉरी, पंजाबराव व्याज सवलत योजनेच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करतोय. आज शेतकऱ्यांनी AIचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती त्या ठिकाणी केली पाहिजे. उद्याच्याला घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी पण करता आली पाहिजे. उद्याच्याला या सगळ्या गोष्टी करता येतात, पण मग विकास कामाला निधी कमी पडतो. आज मोठ्या प्रमाणावर विकास कामाचा पण निधी कुठेही कमी न पडून देता आम्ही या योजना पुढे चालू ठेवण्याचा अर्थसंकल्प दिला.
दादा, छत्रपती संभाजीनगर.
शेतकऱ्यांना शून्य बिल देऊन
आपण घोषणा केली.
झालं ना,
शून्य बिल.
छत्रपती
दिले ना, तरतूद केली ना,
दादा
शेतकऱ्यांना शून्य बिलाचे तुम्ही सांगितलं होतं, निवडणुकीच्या काळात शून्य बिल आलं, मात्र आता जे बिल येत आहे त्यामध्ये
केली. आता कुठं बिल आलं?
बिल आलंय, वाटप झालेलं नाही.
नाही रे बाबा आलं
या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटलांनी सभागृहात
नाही. ते काही सांगतात, त्यांना काय आता कुठला मुद्दा मिळालेला नाही ना म्हणून काही सांगतात. मला बिल दाखव.
दादा, ऑनलाईन ते बिल
दादा
त्यांनी
3 5
लाखो
ऑनलाईन बिल आलेलं आहे दादा.
ऐक ना बाबा, 3, 5, 7.5 त्याचं वीज बिल माफ झालेलं आहे.
रुपयांची दिसत आहेत.
दादा
माफ नाही, माफ नाही.
पण
राज्य सरकार स्वतःच्या तिजोरीतनं शेतकऱ्यांचे जवळपास 17 ते 17,500 कोटी रुपये हे महावितरणला भरले.
दादा दादा छत्रपती संभाजी महाराजांचा स्मारक,
मग दादा, जे मार्च 2024च्या पूर्वीची थकबाकी आहे ती वसूल केली जाणार आहे का नाही केली जाणार आहे, ती वेव केली जाणार आहे?
अहो मागेच सांगितलेलं आहे की हो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस ऊर्जा खातं त्यांच्याकडेच होतं, आजही त्यांच्याकडे आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं मागचं बिल मागणार नाही, पुढचं बिल द्यायचं नाही, अशी स्वतः घोषणा केलेली होती.
दादा, छत्रपती संभाजी महाराज स्मारकाची आपण घोषणा केली. 10 वर्षापूर्वी असं शिवाजी महाराजांच्या स्मारकाची घोषणा केली, ते आता कुठं काम आहे काय सगळ्यांना माहित आहे.
हो का, ऐका ऐका, हा ऐका, हा आपण करताना चांगल्या भावनेने हे सगळे आपले युगपुरुष आहेत, आदर्श आहे, त्याच्यामध्ये त्याच्या कुणाचंही दुमत नाही.
हे स्मारक कधीपर्यंत होईल आणि अस्तित्वात येईल का स्मारक?
पण जिथं शिवाजी महाराजांचं स्मारक करणार होते अरबी समुद्रात, त्यामध्ये जो काही बाकीच्या गोष्टी असतात तिथं सुप्रीम कोर्टामध्ये काही ती मॅटर आहे. आज तिथं काही वेगळे समस्या निर्माण झालेल्या आहेत की तिथला खडक, कारण एवढं मोठं स्मारक करत असताना तिथं मागे एकदा आपण अनुभव घेतलेला आहे, मालवणला काय झालेलं आहे आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आता छत्रपती संभाजी महाराजांचं वडू आणि तुळापूर शिरूर तालुक्यात इथं समाधीचं आणि स्मारकाचं काम चाललेलं आहे, 350 कोटी रुपयाचं. आत्ता पत्रकारांनी एक गाडी घ्या आणि तिथं जाऊन बघा, काम जोरात चाललेलं आहे. माझं स्वतःचं तिथं बारकाईनं लक्ष आहे, कारण मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि त्यामुळं एक योद्धा कसा असावा, एकही लढाई न हरलेला राजा हा कसा असावा, त्याच्यामध्ये स्वराज्याचं रक्षण करणारा हा राजा छत्रपती कसा असावा, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहे आणि त्याच्यामुळे तिथं स्मारक चाललंय. आता महाराजांना जिथं वेगळ्या पद्धतीनं फितुरी झाली, काही लोकांनी फितुरी केली आणि औरंगजेबाची नेमकी एक टीम तिथं आली, ती संगमेश्वरला आली, रत्नागिरी जिल्ह्यात. तिथं जिथं त्यांचं वास्तव्य होतंय तो परिसर आपण ताब्यामध्ये घेऊन तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन तिथं अतिशय छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला साजेसं स्मारक हे राज्य सरकारने करायचा निर्णय या अर्थसंकल्पात.
कधीपर्यंत होणार आहे स्मारक?
अरे तू काय असं गेलं की वीट लावली की स्मारक होत नाही.
दादा, औरंगजेबाची
मी म्हणूनच मी तुला सांगितलं की तू आता तुळापूर आणि वरुडा चल, तिथं काम किती दर्जेदार चाललंय ते बघ. ते हेरिटेज दगडी काम आहे, नेवासामधनं दगड आणला जातोय, इतकं अप्रतिम काम चाललेलं आहे.
नाही, लोकांच्या मनात
ऐक ऐक जरा, आता इथं आपल्याला खडकचा प्रश्न नाहीये. समुद्रामध्ये जो काही भाग आहे इथं जे स्मारक करायचंय ते जमिनीवर करायचंय. आता जर तिथं पाया लवकर लागत नसेल तर पायलिंग घेता येतं. असे वेगवेगळी टेक्नॉलॉजी बांधकामामध्ये आहे, त्याच्यामुळं ह्या स्मारकाला विलंब लागणार नाही. ते स्मारक अतिशय देखणं, सगळ्यांना एक अभिमान वाटेल असं. आणि ज्यांना म्हणजे आता छावा चित्रपटामुळं महाराज कसे होते ते देशाला कळून चुकलेलं आहे आणि त्याच्यामुळे अनेक जण आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीचं स्मारक तुम्हालाही बघितल्यानंतर अभिमान वाटेल आणि आनंद वाटेल असं स्मारक.
यांना घेऊन जा सर.
दादा, औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून बाहेर.
दादा, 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 अर्थसंकल्प सादर करताना आज गुलाबी जॅकेट, अर्थसंकल्प सादर करताना आज
दादा, औरंगजेबाची कबर दादा, दादा, काँग्रेस.
अगं आमच्या ते बोलतायत ना,
अर्थसंकल्प सादर करताना आज
लाडक्या बहिणी फार जोरात हे करतात. हा
अर्थसंकल्प सादर करताना आज गुलाबी जॅकेट अपेक्षित होतं.
ऐका ना, त्यामध्ये आता जॅकेट कुठलं घालायचं, मागच्या वेळेस तसंच होतं, पुन्हा तेच घातलं तर काही न वाटायचं, याला जॅकेट आहेत का नाही. म्हणून आता मी एक तुम्ही आता आठवण करून दिली म्हणून मी ज्यावेळेस रिप्लाय देणार आहे, आता उद्या आणि परवा अर्थसंकल्पावर चर्चा आहे, रिप्लाय देताना वरच्या सभागृहात आमचे आशिष जयस्वालजी देणार आहेत, खालच्या सभागृहामध्ये मी देणार आहे, त्यावेळेस तशा कलरचं जॅकेट घालून ये.
दादा, कांग्रेस के नेता विजय वडेट्टीवार का ये बयान आया है, औरंगजेब की कब्र जो है महायुति की ही सरकार है तो वो लोग निकाल कर क्यों नहीं फेंक देते हैं? आप लोगों को किसने रोका है?
अरे हे नेहमी त्यांना काय झालंय आता विकासाच्या बाबतीमध्ये काही बोलता येत नाही, त्याच्यामुळे काही पण आता बोलायला लागलेले आहेत.
हिंदी बोल.
अर्थसंकल्पावर काही बोलण्यासारखं आहे का? आता कुणाचा कबर कुणाचं काय, त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचे मुख्यमंत्री राज्याचे त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे, गड किल्ल्याच्या संदर्भामध्ये त्या काळामध्ये जसे गड किल्लेमध्ये एकंदरीत परिस्थिती होती तशा प्रकारची परिस्थिती ही ठेवली जाईल असं स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
दादा, मुख्यमंत्र्यांनी पण म्हटलं की सब इंडस्ट्रीज गुजरात जा रही थी, फॉक्सकॉन, फॉक्सकॉन और ये अभी इतने सारे इंडस्ट्रीज महाराष्ट्र में आ रही है.
कौन सी? नाही, नाही, एक मिनिट,
दावोस में आप इतने सारे
एक एक सुनो सुनो सुनो, वो इंडस्ट्री अभी नहीं गई. अभी हमारे एकनाथ राव शिंदे साहब ने भी वहाँ इंटरव्यू में वो बताया कि ये पहले गई है. ये महायुति सरकार आने के बाद, उसका गवर्नमेंट आने के बाद एक भी इंडस्ट्री बाहर नहीं गई. आपको मैं बताना चाहता हूँ कि किर्लोस्कर टोयोटा, ये जो बंगलुरु में इंडस्ट्री है, उसकी एक ब्रांच अपने संभाजी नगर में उन्होंने लैंड ली है और वहाँ टोयोटा का प्रोजेक्ट, टोयोटा किर्लोस्कर उनका कोलैबोरेशन है, उसका काम जोरों से चालू है. इस दफा इंडस्ट्री के बारे में हमने बहुत सोचकर अलग अलग एरिया में ये वहाँ का प्रावधान किया है. उसके लैंड लेने के लिए भी हमने उसमें नियत में दिया है. ऐसा हमारा सबका काम चालू है और उसमें कोई भी दूसरा, यानी अपने यहाँ की इंडस्ट्री बाहर जाने की कोई अभी वैसे शंका लेने की जरूरत नहीं.
सो स्टेटस क्या है? एमओयू का स्टेटस क्या है?
एमओयू का आज तक हमारे एकनाथ राव शिंदे साहब जब चीफ मिनिस्टर थे तब दावोस में गए थे, तब जो जो एमओयू किया और अभी दावोस में देवेंद्र फडणवीस साहब और उदय सामंत जी गए थे, तो मेरे मालूमात के हिसाब से 16 लाख करोड़ रुपया की इन्वेस्टमेंट अपने महाराष्ट्र में आ रही है और तब की 8,50,000 करोड़ की एकनाथ राव शिंदे जी के जमाने की थी, उनके चीफ मिनिस्टर में वो जब दावोस गए थे तब की है. और उसमें 80% हमने वो भी, बहुत से लोग बोलते हैं कि खाली एमओयू करते हैं, बाद में इन्वेस्टमेंट नहीं आती. अभी 80 टू 85% तक इन्वेस्टमेंट अपने यहाँ आ रही है. उनके लिए बाकी का प्रावधान हम कर रहे हैं. उसमें अपना गढ़चिरौली डिस्ट्रिक्ट है, वहाँ के यही गार्डियन मिनिस्टर है, उसके लिए हमने कंक्रीट के रोड बनाने के लिए 500 करोड़ रुपए की प्रावधान किया है. और वहाँ स्टील हब जैसा हमारे पुणे में ऑटो हब है, वैसा अपने विदर्भ में गढ़चिरौली में स्टील हब होने वाला है. उसके लिए भी हम वहाँ एयरपोर्ट बनाना चाहते हैं. अपने महाराष्ट्र के बहुत से एयरपोर्ट, अभी नवी मुंबई का एयरपोर्ट तो मेरे ख्याल से डोमेस्टिक फ्लाइट वहाँ अप्रैल में चालू होने वाली है और इंटरनेशनल फ्लाइट उसके बाद 6 महीने के बाद चालू होगी. और वैसा ही अपने यहाँ एक मुंबई का पुराना, ये नवी मुंबई का दूसरा और तीसरा वाढवण जो पोर्ट बनने वाला है, वहाँ भी हम तीसरा एयरपोर्ट, इंटरनेशनल एयरपोर्ट करने का हमने तय किया है. उसका भी मैंने आज बजट में लोगों को बताया कि हम ऐसा करने वाले, ऐसे सब ये 3 एयरपोर्ट इस यहाँ के, लेकिन अकोला एयरपोर्ट हो या हमारे अमरावती का एयरपोर्ट हो या हमारा शिरडी का एयरपोर्ट हो या हमारा नागपुर का एयरपोर्ट हो या हमारा संभाजीनगर का एयरपोर्ट हो या पुणे में अभी का एयरपोर्ट ये मिलिट्री का है, तो हम अपना एयरपोर्ट जैसा नवी मुंबई में बनवाया वैसा पुणे में और एक एयरपोर्ट डबल एयर स्ट्रिप वाला, एक लैंडिंग के लिए एक टेक ऑफ के लिए, ऐसा बनाने का तय किया है और उसका भी लैंड एक्विजिशन का काम हम ही शुरू कर रहे हैं.
सर, कितनी कंपनीज को लेटर्स ऑफ इंटेंट दिए गए और लैंड अलॉट किया गया?
मैंने बताया ना, 80 to 85% तक दिया गया है.
मागे या ना, किती वेळचे आतमध्ये फ्रेम मध्येच येईल.
Okay, thank you.
दादा Aurangzeb, दादा औरंगजेब, दादा.
दादा ये ना.